दिलीप गटाव साखर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. अडचणी सोडवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतात आणि अनेक उपक्रमातून कार्यक्रम राबवतात. त्यासाठी श्रीनिवास पाटील चव्हाण साहेब तसेच निवृत्तीदादा कांबळे साहेब यांनी आग्रहाची विनंती केलेली आहे की सन्माननीय माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांचं आम्हाला स्वागत करायचं आहे. धन्यवाद. यानंतर लोकसभेचे आपल्याला विनंती करेन की जोरदार टाळ्यांनी मुख्याधिकारी साहेबांचं स्वागत झालं पाहिजे. सो छाया दिलीप गटावर ताई यांचा सत्कार करण्यासाठी उर्ला ताई यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर यायचं आहे.
मंडळातून आलेले MLA आमदार आमचे हृदयस्थान लक्ष्मीकांत तोटा साहेब, खासदार साहेबांचे प्रतिनिधी श्रीनिवास चव्हाण साहेब, मोसनाली साहेब, धोडीबा बाबा, निवृत्ती अण्णासाहेब, वायजी काका, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय मुख्याधिकारी तानाजी चव्हाण साहेब, महेश पाटीलजी, डॉक्टर धुमाळे साहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठ आमचे पोलीस पाटील काका, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे माता आणि सर्व भगिनीनो, सरजी तोटा साहेबांना मी सांगू इच्छितो की या ठिकाणी जो बतकम्मा सण या ठिकाणी जो आमचे सर्व माझे माता भगिनी या ठिकाणी गेल्या 100 वर्षापासून या ठिकाणी परंपरा चालू आहे.
तो परंपरा लोप होत होता, म्हणजे कमी प्रमाणात झालं होतं. मला वाटत होतं की बाबा आमच्या माता भगिनीचं स्वप्न थोडं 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 कमी होत चाललं होतं. फक्त बोटावर मोजल्या इतकं बतकम्मा सण या ठिकाणी करत होते. तेव्हा कधी वाटलं की आपल्या आईचं स्वप्न, आमच्या माता भगिनीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी देगलूर नगर परिषदेकडून या ठिकाणी पहिल्यांदा जेव्हा सुरुवात केलो 8 वर्षापूर्वी, पहिल्यांदा आमचे माता भगिनी 100 ते 200 त्या ठिकाणी प्रथमतः या ठिकाणी आले होते. फक्त 200 माता भगिनी. वाढत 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 त्याचं स्वरूप या ठिकाणी आपल्या तेलंगणामध्ये सुद्धा एवढं भव्य बतकम्मा या ठिकाणी सण आपल्याकडे साजरा होत नाही, फक्त महाराष्ट्रात या देगलूर बाउंड्रीमध्ये या ठिकाणी होते. या ठिकाणी आपल्या तेलंगणाचे जेवढे माझे माता बहिणी या ठिकाणी आपल्या तेलंगणामध्ये दिलेलं आहे ते सर्व माझे बहिणी या ठिकाणी बतकम्मा दिवशी या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहतात. या आमच्या बतकम्मा देवीचं सर्वजण मिळून या ठिकाणी सण आपण साजरा करतो. आज जो काय बतकम्मा या ठिकाणी प्रथम, द्वितीय, तृतीय या ठिकाणी आपण काढण्यात आलेला आहे, त्याच्या या ठिकाणी परिषद ते महिला आहेत. मी महिलांना कधीही म्हणत नाही की आपण कोणाचं काढावं कोणाचं काढू नये. त्यांनी ठरवावं आणि त्यांनी ठरवलेलं आहे की पहिलं बतकम्मा कोणाचं, दुसरा कोणाचं, तिसरा कोणाचं आणि 5 उत्तरजात 5 बक्षीस कोणाचे.
दिलीप गटाव साखर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. विनंती करतो की त्यांनी तयार राहायचं आहे. सो अर्चनाताई निळकंठ मटके. यानंतर सो सविताताई बाबाराव कुराडे यांचा सत्कार करण्यासाठी सो अलकाताई श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे. अलकाताई अशोकराव चोपडकर यांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर मंच
कोण उचलायला का रोग आले काय?
तयार राहायचं आहे.
सो पुष्पाताई यांचा सत्कार करण्यासाठी
हा, ताई इकडे बघा, असं घ्या. हा, ओके, इकडे बघा.
सो पूजा सतीश दोमलवार ताई यांना विनंती आहे.